नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्याला हिरवं सुकं चिकन बनवायचे, स्वादिष्ट हिरवं सुकं चिकन बनवायचे. त्यासाठी आता हिरवं सुकं चिकन बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आहे, चार चमचे दही आहे, चवीनुसार मीठ आहे आणि अर्धा चमचा हळद आहे. हे आता आपल्याला सगळं याला लावून ठेवायचंय. पंधरा वीस मिनिटं असंच लावून ठेवायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट आहे, चार चमचे दही आहे, चवीनुसार मीठ आहे आणि अर्धा चमचा हळद आहे. हे सगळं आपल्याला आता मिक्स करून पंधरा वीस मिनिटं असं ठेवायचंय. आता हिरवं वाटण आपल्याला तयार करायचंय. अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर आहे आणि चार हिरव्या मिरच्या आहे. याचं वाटण आपल्याला तयार करायचंय. आता हिरव्या मिरच्या, पुदिना आणि कोथिंबीर. वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे काळपट का दिसतं? पुदिन्यामुळं काळपट दिसतंय. तीन पळ्या तेल आहे, एक मोठी विलायची मी फोडून त्याचे दाणे काढलेले आहेत, दोन हिरवी विलायची आहे, एक तुकडा दालचिनीचा आहे, तीन तमालपत्र आहे, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आहे, दोन हिरव्या मिरच्या आहे, एक कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, दीड चमचा धना पावडर आहे, एक चमचा गरम मसाला आहे आणि चवीनुसार मीठ आहे. वरतून आपल्याला शेवटी कस्तुरी मेथी चुरगळून टाकायची. आता आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे.
हे दालचिनी हे आपल्याला ऑप्शनसाठी आहे, हे टाकलीच पाहिजे असं काही नाही आहे, पण मी टाकलेली आहे. दोन हिरवी विलायची आहे आणि एक तुकडा दालचिनीचा आहे. या दोन हिरव्या मिरच्या आहेत. तीन पानं तमालपत्र आहे. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आहे. लसूण लाल झालेला आहे. आता आपण कांदा टाकूया. बारीक कांदा कापलेला आहे. हे चवीनुसार मीठ आहे. कांद्यामध्ये मीठ टाकलं की कांदा पटकन शिजतो. कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण धना पावडर, गरम मसाला, हे परतून झालेले. आता आपण आपण हे हिरवं वाटण तयार केलेलं हे टाकूया. हे वाटण बारीक केलेलं थोडं पाणी याच्यात आपण टाकूया. आपले पंधरा वीस मिनिटं चिकन चांगलं मुरलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया. हां, त्या ग्रेव्हीमध्ये आपण चिकन चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये ना फक्त अर्धा ग्लास पाणी घेतलेले, मी गरम केलेलं आहे पाणी. आपल्याला हे जास्त पातळ नाही ठेवायचे, घट्ट ठेवायचे. आपलं हिरवं सुकं चिकन तयार झालेले आहे. आता आपण कस्तुरी मेथी याच्यात चुरगाळून टाकूया. आपलं हिरवं सुकं चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कसं झालं ते सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.